कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असे रिव्ह्यू इथे समोर आलेले आहेत. तर काय आहे ते जाणून घेऊयात. इथे आता कमळी इथे म्हणत असते, काय रे मला आबांची खूप आठवण येते, बंड्या तू एकटाच का आलास, आबांना आणलं असतंस तर किती मला आनंद झाला असता आणि मला त्यांना खूप पाहावंसं वाटले, बघावंसं वाटले. त्यावर लगेचच इथे बंड्या सावरासावर करतो आणि म्हणत असतो, अगं खरंच आणलं असतो पण आता त्यांचं वय झालंय ना, पण त्यांनी तुझ्यासाठी हे बघ ना काय पाठवलंय, असं म्हणूनच आता पिशवीतून एक कपडा काढतो आणि इथे कमळीच्या हातामध्ये देत असतो. आता लगेचच निंगीच्या नाकाला झोमतं, ती म्हणत असते, काय हे सगळं, तू सगळं काही निंगीसाठीच आणलं, कमळीसाठीच आणलेलं आहेस, मग ह्या निंगीला स्वतःच्या बहिणीला विसरून गेलायस की काय? त्यावर तो लगेचच म्हणत असतो, नाही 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 नाही, असं कसं असं कसं मी विसरेल बरं माझ्या एकुलत्या एक आणि लाडक्या बहिणीला, मी तर तिच्याकरिता सगळं काही इथे घेऊन आलेलो आहे ना. हो का, मग का काय आणलेलं आहे ते तरी दाखव, असं इथे ती म्हणत असते. त्यावर तो म्हणत असतो, आपल्या बहिणीला विसरून कसं चालेल बरं, अख्खं कोल्हापूर आणलेलं आहे खाण्यापिण्याच्या वस्तू माझ्या बहिणाबाईसाठी. इथे लगेचच आता निंगी त्या सगळ्या वस्तू घेते, आनंदात असते. आणि त्यानंतर इथे बंड्या म्हणत असतो, कमळे तुझ्याकरिता इथे सरू मावशींनी एक चिठ्ठी लिहिलेली आहे, ती चिठ्ठी तू वाच ना. आता लगेचच कमळी ती चिठ्ठी हातामध्ये घेते आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की माझी कमळी कशी आहेस ग बाळा, तू वेळेवर जेवतेस ना, खातेस पितेस ना, आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की स्वतःची काळजी घे, मी ठीक आहे, आबा ठीक आहेत आणि तू सुद्धा काळजी करू नकोस. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अभ्यास कर. आज तू ह्या गावातून निघून गेलीस पण मी तुला कधीच माफ केलेलं आहे. त्याचबरोबर खूप मोठी शिक, मोठी हो आणि ह्या गावाचा आदर्श बन. आज तू ह्या गावातून निघून गेलेली आहेस पण मागे तुझं खूप कौतुक होतंय. त्याचबरोबर इथे गावात येणारी जी आहे आत्ता मुलगी, ती प्रत्येकजण तुला आदर्श मानत आहे. जेव्हा तू इथे शिकून गावामध्ये येशील आणि तेव्हा सगळ्या मुली इथे तुझ्याकडे पाहून त्यांचे सुद्धा आईवडील त्यासनी इथे मुंबईमध्ये शहरात शिकण्यासाठी पाठवणार आहेत, असं चिठ्ठीमध्ये सर्व सरू मावशीने लिहिलेलं असतं. आणि कमळी तुझीच आई असं सुद्धा लिहिलेलं असतं. ही चिठ्ठी वाचल्यानंतर इथे मात्र कमळीला खूप भरून आलेलं असतं आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा तरळत असतं. त्या लगेचच ऋषी म्हणत असतो, तू बघितलंस ना किती मोठ्या लोकांची स्वप्न तुझ्या स्वप्नांसोबत इथे जोडली गेलेली आहे, त्यामुळे तुला कमळी खूप इथे मेहनत करावी लागणार आहे आणि तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, गावाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यावर लगेचच कमळी म्हणत असते, हो आता काही जरी झालं तरीसुद्धा मी लय अभ्यास करणार आणि लय मोठी होणार. आता लगेचच इकडे नंगी म्हणत असते, बघ कमळे इथे आता सरू काकी सुद्धा आहे तुझ्या सोबतीला. त्यावर लगेचच बंड्या म्हणत असतो, हो आणि सरू काकीने दिलेले हे पापड आणि लोणची हे सुद्धा इथे तुमच्या दोघींच्या सुद्धा सोबतीला आहेत. लगेचच इकडे कमळी बंड्याला म्हणत असते, अरे काय हे बंड्या, मी ते तुला ते तेल आणायला सांगितलं होतं, तू ते तेल आणलंस की नाही? इकडे अनिकाच्या मैत्रिणी खिडकीत येऊन पाहत असतात.
आता लगेचच इकडे निंगी कमळीला विचारते, अगं कमळे मला एक गोष्ट सांग, हे तेल का आणि कशासाठी मागवलंयस तू? त्यावर लगेचच कमळी म्हणत असते, अगं आपले सदानंद आजोबा आहेत ना, त्यांच्या पायाला मालिश करायला हे तेल मी मागवलेलं आहे. मला खरं सांगू का, त्यांना पाहिलं ना आबांची खूप आठवण येते बघ आणि मला त्यांची खूप काळजी वाटते. त्यावर लगेचच आता इकडे निंगी म्हणत असते, अच्छा हे तेल तेच आहे ना गं गावात आपल्या गावातले काकी इथे लावून तर नीट नीट झाल्या होत्या. त्यावर लगेचच कमळी म्हणत असते, हो हे तेच ते तेल आहे आणि मला असं वाटते की हे तेलाने त्यांची मालिश करून द्यावी आणि त्याचबरोबर मला त्यांची खूप काळजी वाटते, त्या घरामध्ये खरंच ते खूप वेगळे आहेत. मला असं वाटते की हे तेल आपण त्यांना दिलं तर त्यांच्या पायामध्ये सुद्धा नक्कीच आराम होऊ शकतो, म्हणून आपण आज लगेचच इकडे जाऊयात. आता ही गोष्ट लगेचच इथे अनिकाच्या मैत्रिणीने ऐकलेली असते आणि लगेच अनिकाला कॉल केलेला असतो. अनिका म्हणत असते की बोल पटकन, माझ्याकडे अजिबातच वेळ नाही. त्यावर लगेचच तिकडून तिची मैत्रीण बोलत असते, तुझ्या कामाचीच गोष्ट आहे, इथे कमळी आणि निंगीने तुझ्या आजोबांसाठी गावावरून तेल मागवलेलं आहे आणि त्याचसोबत इथे त्या तिकडे येणार आहेत. त्यावर लगेचच इकडे ती ही ही गोष्ट सांगत असते की ऋषी जो आहे, ऋषी इथे त्या गावछाप म्हणजेच कमळी आणि निंगीच्या इथे खोलीमध्ये आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर अनिका खूपच जास्त रागामध्ये असते आणि ह्या दोघी तिकडे जाणार असतात ही सुद्धा गोष्ट याला तिला इथे समजलेली असते. अनिका लगेच चिडचिड करायला सुरुवात करत असते. अनिकाची चिडचिड होतच असते तर इकडे मात्र कामिनी स्वतःच्या डोक्यावरूनच हात फिरवत असते आणि ती म्हणत असते, काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता त्या मुली कशा येतात आणि काय करतात हे आपण पाहूयाच. इकडे आता त्या मुलीने ही खबर तर तिथेपर्यंत नेऊन पोहोचवलेली असते. आता इकडे मात्र ह्या दोघी आजी नात्या मिळूनच खूप मोठा प्लॅन इथे करत असतात. पण प्रेक्षकांनो, इथे प्रत्येक प्लॅन हा एकतर त्यांच्या उलट्यावर पडतो पण आणि त्याचबरोबर इथे कमळीच्या चांगल्यावर सुद्धा तो पडत असतो. आता वेळ असते ती म्हणजेच की बंड्याला निरोप देण्याची, त्यामुळे सगळेजण बाहेर येतात. ऋषी सुद्धा असतो इकडे. बंड्या खरंच तुझी खूप आठवण येईन रे, आईची आबाची काळजी घे, तुझी स्वतःची सुद्धा काळजी घे. आता इकडे बंड्या म्हणत असतो, ऋषी सर तुम्ही आहात म्हणून मला ह्या दोघींची अजिबात काळजी नाही, खरंच आज तुमच्यामुळे बऱ्याच काही गोष्टी इथे व्यवस्थित होत आहेत. आणि त्याचसोबत ऋषी म्हणत असतो, अरे असू दे रे, त्यात काय एवढं, आणि त्यांची स्वप्न पूर्ण होत आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हो की नाही? असं म्हणूनच आता बंड्या म्हणत असतो, निंगे आणि कमळे मी आता इथून निघतो आणि त्यासोबतच इथे खूप अभ्यास करा, खूप मोठ्या व्हा, हुशार व्हा आणि त्याचबरोबर इथे ऋषी सर तर आहेतच तुमच्या मदतीला, काही जरी झालं तरी सुद्धा तुम्हाला ते मदत करतील. असं म्हणूनच आता कमळी निंगी बंड्याला मिठी मारत असतात आणि तेव्हा तो इथून सोडून जात असतो. निंगीचा किती नाही म्हटलं तरी तो एकटाच आणि एकुलता एक भाऊ असतो, बिना आईबाबाची पोर वाढलेली असते, जाताना डोळे भरून आलेले असतात आणि जाताना खूप काही इथे सूचना ती देत असते. हे बघ, जाताना खिडकीतून एस टीच्या बसच्या खिडकीतून हात बाहेर काढू नकोस आणि सावकाश जा वगैरे वगैरे, हे सगळं इथे निंगी सांगत असते. आणि तेव्हा मात्र ऋषी त्याचबरोबर बंड्या हसत असतो. खरं तर बंड्याला सुद्धा अगदी भरून आलेलं असतं, पण ह्या दोघींसमोर तो डोळ्यातले अश्रू इथे बाहेर काढत नाही. खरंच प्रेक्षकांनो, गावाकडचं लेकरू जेव्हा शिकायला शहरामध्ये जातं आणि गावाकडची व्यक्ती ओळखीची असो त्याचबरोबर घरातली असो भेटायला जाते तेव्हा त्यावेळेला त्या मुलीला काय वाटत असेल हे काही सांगणं वेगळं नसणार आहे. इकडे आता अनिका विचार करत असते, नाही त्या मुली इथे येणार आहेत आणि मग आता बघ मम्मा काय करायचं आहे, आता ह्या धाग्याने तू काय करणार आहेस आणि ह्या दोरा दोरा तर नायलॉनचा आहे, मग ह्याचं काय करायचंय, चल हा ग्रँड ग्रँडनीचा आणि माझा इथे प्लॅन आहे. हा आजी म्हटलेली आहे की हा प्लॅन यशस्वी होणार आहे, पण तुला मी सांगणार नाही, तू केलेले प्लॅन सगळे फ्लॉपच होत आहेत बघ. आता इकडे लगेचच कमळी आणि निंगी म्हणत असतात, चल पटकन वेळ वाया घालवायचा नाही, ते तेल जाऊन लगेचच आपण अन्नपूर्णा आजींच्या इथे जाऊयात. सदानंद आजोबांना एकदा का ते तेल लावलं, मालिश केली की ते बरे होतील. इकडे आता अनिका त्याचबरोबर रागिनी इथे बाहेर आलेले असतात. दोन बाजूला दोन इथे पिलर असतात आणि त्याला तो नायलॉनचा धागा इथे त्यांना बांधायचा असतो. इकडे आता रागिनी म्हणत असते, हे सगळं करणं गरजेचं आहे का? त्यावरच अनिका म्हणते, हो मॉम, का नाही करायचं, हे सगळं आपल्याला इथे करायचंच आहे. जोपर्यंत आपण इथे हे करत नाही तोपर्यंत मजा येणार नाही. हा सगळा प्लॅन का आणि कशासाठी आहे हे मम्मा तुला माहिती नाही आहे का? तर हे फक्त आणि फक्त इथे त्या कमळी निंगीला तोंडावर पाडण्यासाठी हा सगळा प्लॅन आपल्याला इथे करायचा आहे. आणि धर ना मम्मा, तू इथे मला मदत करणार आहेस की नाही, धर बरं पटकन, असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्याबरोबरच आता लगेचच इथे रागिनी एका पिलरला दोरा बांधते आणि दुसऱ्या पिलरला बांधायला जाते. आता इकडे अनिका तिला इन्स्ट्रक्शन्स देत असते. ती म्हणते, मम्मा नीट बांधा हा दो तो तू दोरा आणि आवर पटकन, त्या येतीलच, असं म्हणून दोरा बांधतात आणि त्याचबरोबर हॉलच्या खिडकीच्या बाजूला जाऊन लपलेले असतात. इथे हा जो धागा आहे तो अगदीच ट्रान्सपरंट असल्यामुळे तो काही व्यवस्थित दिसून येणार नसतो आणि त्यामुळे इथे आता कमळी निंगीला सुद्धा तो दिसणार नसतो. पण प्रेक्षकांनो, खरंच हा प्लॅन फ्लॉप होणारच आहे हे आपल्याला माहिती आहे, कारण आतापर्यंत इथे अनेकाने कमळीच्या विरोधात जे काही कटकारस्थानं केलेत, प्लॅन केलेत, तो कुठलाही प्लॅन इथे यशस्वी झालेला नाही हे आपण पाहिलेलं आहे. कमळी निंगीने सायकल ही आता अन्नपूर्णाच्या गेटच्या बाहेरच लावलेली असते आणि त्या तिथून निघालेल्या असतात. आता अनिकाच्या ज्या मैत्रिणी असतात त्या मैत्रिणी मात्र त्यांच्या पाठी चाललेल्या असतात. त्या दोघी विचार करतात, ह्या अन्नपूर्णांच्या किंवा अनिकाच्या घरामध्ये अगोदर जाण्यापेक्षा आपणच त्यांच्या घरामध्ये गेलं तर काय वाईट आहे, त्यासाठी आपणच ह्यांच्या पुढे लगेचच धावत जाऊया, काही जरी झालं तरी सुद्धा ह्या आतमध्ये पोहोचता कामा नयेत किंवा ह्या आतमध्ये जाता कामा नयेत. म्हणून आता लगेचच कमळी निंगी त्यांच्या त्यांच्या सावकाश चालत असतात. कमळी निंगी सावकाश चालत असतात तर ह्या दोघी जणी अगदीच धावत येतात, त्यांना क्रॉस करतात आणि क्रॉस केल्याबरोबरच त्या तंगुसला अडकतात खाली आणि खाली तोंडावरच पडतात. आता जोरात पडलेल्या असतात, तंगूस तुटलेला असतो. अगं अगं कशा पडलात कशा पडलात, इथे कोपऱ्याला लागलेलं असतं आणि त्याचबरोबर अनिका रागिनी बाहेर येतात. अनिका आल्याबरोबरच म्हणत असते, मूर्ख आहात का तुम्ही, आत्ता याची तुमची हिंमत कशी झाली? त्यावर कमळी म्हणत असते, अगं तुझ्या मैत्रिणी आहेत ना त्या, मैत्रिणी असून सुद्धा तू अशी बोलतेस त्यांच्यासोबत आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मदत करायची सोडून, उठवायची सोडून तू असं कसं बोलू शकतेस. त्यावर लगेचच आता निंगीने तो दोरा हातामध्ये घेतलेला असतो आणि तो दोरा हातामध्ये घेतल्यानंतर ती म्हणत असते, कमळे बघितलंस का तंगूस, म्हणजे हे सगळं आपल्यासाठी केलेलं होतं तर, असं इथे ती बोलत असते. त्यावरच कमळीला आता हे सगळं समज समजलेलं असतं. आता इकडे निंगी म्हणत असते, अच्छा म्हणजे हे सगळं आम्हाला केलेलं होतं, आमचे पाय बांधाय, आमच्या पायामध्ये हा दोरा अडकवायचा होता आणि त्याचबरोबर आम्हाला खाली पाडायचं होतं, पण हे सगळं तर उलटंच झालेलं आहे, बरोबर की नाही. आता इकडे मात्र अनिका ओरडत असते आणि ह्या दोघीजणी तशाच खाली पडलेल्या असतात. इकडे आता कमळी म्हणत असते, अगं त्यांना उठवायचं सोडून तू त्यांच्यावर ओरडतेस का. आता इकडे निंगी म्हणत असते, कमळे जाग तू, तू इथून जा आणि त्याचबरोबर तू तुझं काम कर, मी पाहतो ह्यांना, म्हणजे मी चांगलं सरळ करतो ह्यांना आणि त्याचबरोबर हातसुद्धा देतो मी ह्यांना, तू नको काळजी करूस. आता कमळी आतमध्ये निघून गेलेली असते. कमळी आतमध्ये निघून गेल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आता ऋषी बंड्याला सोडवण्यासाठी स्टेशनला चाललेला असतो आणि जेव्हा तो स्टेशनला जात असतो त्यावरच बंड्या म्हणत असतो, ऋषी सर खरं एक गोष्ट सांगू का, तुम्ही आहात म्हणून सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होत आहेत आणि तुम्ही आहात म्हणून मला इथं कुठल्याच गोष्टीची काळजी नाही आहे, कुठल्याच गोष्टीचं टेन्शनसुद्धा नाही आणि त्यामुळे मला आज इथे कमळी आणि निंगीसाठी तुम्ही असल्या कारणाने मला काहीच वाटत नाही. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता ऋषी म्हणत असतो, अजिबात काळजी करू नकोस आणि त्याचबरोबर इथे त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पूर्ण मदत करेन. आता लगेचच इकडे निंगी दोन्हीच्या दोघींच्या खांद्यावर हात ठेवत असते आणि म्हणत असते, काय गे भवान्यांनो, चला तुम्हाला इथे सरळ करायचं आहे ना आणि तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत ना, मग चला इथे मी तुम्हाला सगळं सगळं काही इथे सांगण्याचं काम करत असते. आता लगेचच इथे निंगी म्हणत असते, तुम्हाला लागलं असेल ना, मग तुमचं कसलंच दुखू नये आणि त्याचबरोबर तुम्हाला काहीही एक होऊ नये याची काळजी मी घेणार आहे, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ती विचार करत असते की नाही नाही ह्यांना तर चांगलीच अक्कल आणि अद्दल घडवली पाहिजे. तर इकडे आता कमळी आतमध्ये निघालेली असते आणि कमळी हातामध्ये तेलाची बॉटल आणि त्याचबरोबर पाठीवरती साक अडकून निघालेली असते. आता आतमध्ये निघाल्याबरोबरच तिथे अनिका येत असते. अनिका तिथे आल्याबरोबरच तिचा हात पकडते आणि म्हणत असते, ए गावछाप, मूर्ख आहेस का, उठसूट उठसूट इकडे यायला हे काय इथे गावाकडचं घर आहे का, आणि त्याचबरोबर तुझी हिंमत कशी होती इकडे उठसूट उठसूट इकडे यायचं, अगं तू समजतेस कोण स्वतःला, आणि त्याचबरोबर इकडे हे माझं घर आहे, ही कुठली धर्मशाळा वगैरे अजिबातच नाहीये, मग तू इकडे सतत काय येत असतेस, असं ती इथे बोलत असते. त्यावरच आता इकडे काय गे, तुला काय वाटतं की तू असं गोड गोड बोलून माझ्या आजीला फसवशील आणि तिचे सगळे पैसे हडप करशील आणि त्याचबरोबर श्रीमंत लोकं दिसली की त्यांना गोड गोड बोलायचं, त्यांच्या मागे फिरायचं, हेच संस्कार केलेत का तुझ्या आईवडिलांनी तुझ्यावर, आणि हे मी अजिबात असं होऊ देणार नाही, काय समजलं तुला, चल निघ इथून, असं म्हणूनच आता इकडे मात्र अनिका कमळीच्या हाताला धरत असते आणि तिच्यावर नाही नाही ते आरोप करत असते, माझ्या आजीला फसवू देणार नाही मी, चल निघ, असं म्हणूनच तिच्या हाताला धरून इथे तिला धक्का देत असते. आता धक्का दिल्याबरोबरच कमळी इथे खाली अपट आपटायलाच लागत असते.
तर तेवढ्यातच समोर एक पिलर असतो आणि त्याला तिचा धक्का लागतो. इकडे मात्र त्याच वेळीला आता अन्नपूर्णा इथे घरा घरातून त्यांच्या खोलीतून बाहेर आलेल्या असतात आणि बाहेर आल्याच्या नंतर इथे त्या म्हणत असतात कमळी. त्याचबरोबर आता अनिकाला चांगलाच ओरडा पडणार असतो. त्या म्हणत असतात अनिका तुझी हिंमत कशी झाली अशी वागण्याची आणि त्याचबरोबर किती मूर्ख आहेस ग तू, मला वाटलं नव्हतं एवढ्या खालच्या थराला जाशील. त्याचबरोबर इथे तुला पैशाचा आणि श्रीमंतीचा माज आहे आणि तुझी काही चूकच नाही आहे, इथे तुझ्या आईनं तुला हे असे संस्कार केलेले आहेत. त्यावरच आता अनिका म्हणत असते आजी प्लीज ह्या मुलीमुळे आता मला तू एक अक्षरही बोलणार नाही आहेस आणि मी काही एक ऐकून घेणार नाही. पण इकडे मात्र अन्नपूर्णा आता इथे अनिकावर हात उचलत असते आणि हात उचलल्यानंतर आता अनिकाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तेवढ्यातच रागिणी आणि कामिनी सुद्धा तिथे आलेल्या असतात. खरं तर रागिणी आता हे सगळं सोडवण्यासाठी पुढे येणार असते, पण अन्नपूर्णा रागिणीला जागीच थांबवतात. त्या म्हणत असतात रागिणी एक मिनिट आहे त्याच ठिकाणी थांब, आत्ता इथे जे काही झालेलं आहे ते तुला अजिबातच माहिती नाही, त्यामुळे इथे फक्त तुझ्या लाडामुळे ही मुलगी अशी होत आहे. हिला जर चार चांगल्या गोष्टी शिकवल्या असत्यास, हिला जर चार चांगले संस्कार केले असतेस तर ही मुलगी कुठेतरी जाऊन सुधारली असती, पण हे अजिबात असं काहीच झालेलं नाहीये आणि ही मुलगी वरची दिवसेंदिवस इथे शेफारत चाललेली आहे. हिला पैशापेक्षा जरा इथे ज्ञान आणि चांगल्या गोष्टी, इतरांशी कसं बोलायचं, त्याचबरोबर घरी आलेल्या माणसांशी कसं बोलायचं हे जर चांगलं तू शिकवू शकली असतीस तर तुला इथे मी मानलं असतं, असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबर आता मात्र अनिकाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिला असं वाटत असतं की नाही, ह्या मुलीमुळे मला ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्या लागलेल्या आहेत. आता इकडे मात्र अनिका रागातच निघून गेलेली असते. अन्नपूर्णा कमळीला म्हणतात की निंगी पण आलेली असेल ना, जा पटकन तिला पण बोलावून घे आणि तुम्हाला दोघींना सुद्धा मी इथे नाश्ता देते, आलेच मी, असं म्हणून आता त्या नाश्त्याचं बघायला गेलेल्या असतात. तर इकडे लगेचच आता कामिनी येते आणि कामिनी आता इकडे कमळीसमोर येऊन उभी राहत असते, कारण ऑलरेडीच तिला तिचा खूप राग आलेला असतो. इथे कधी नव्हते अन्नपूर्णाने शेवटी अनिकावर हात उचललेला असतो आणि स्वतःच्या पोटच्या नातीवर असा कोणी हात उचलेल का, ते सुद्धा बाहेरून आलेल्या व्यक्तीसाठी. त्यामुळे आता सगळ्यात जास्त राग इथे कामिनीला आलेला असतो, त्यासोबत रागिणीला सुद्धा. इकडे अनिकाला कसं समजवायचं, काय करायचं ह्या गोष्टी तर त्यांच्या मनामध्ये असतात, पण अन्नपूर्णा म्हणत असतात कमळी बाळा माफ कर गं तुला, अनिकाच्या वतीने मी तुझी माफी मागते आणि चल तू तू नको काळजी करूस, मी आहे ना. त्याचबरोबर इथे जा लवकर पटकन निंगीला सुद्धा बोलवून आण, तुमच्या दोघींकरिता मी इथे छान नाश्ता इथे सेट करते, असं इथे आता अन्नपूर्णा स्वतःच्या हातानेच इथे तिला बोलत असतात नाश्त्यासाठी. इकडे मात्र आता रागिणी जी आहे, रागिणी विचार करते काय करायचं आई, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत, मला तर आता खूपच टेन्शन आलेलं आहे की हे बघ ना हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने इथे व्हायला नको आहेत असा इथे ती विचार करत असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सरू अगदीच कासावीस झालेली असते, ती रडत असते आणि विचार करत असते की नाही किती नाही म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला इथे माझ्यापासून वेगळं करणं शक्यच नाही आहे. आज बंड्या इथे कमळीला भेटायला गेलाय, पण कमळी आणि तुम्ही एका शहरामध्ये असून सुद्धा तुम्ही तिला ना भेटू शकता ना ती तुम्हाला भेटू शकते. खरं पाहायला गेलं तर प्रत्येक वाढदिवसाला इथे आबा आणि कमळी माझ्या नेहमी सोबत असायचे, पण आज खरं पाहायला गेलं तर ह्या वाढदिवसाला नकळतपणे इथे तुम्ही माझ्यासोबत आलात आणि माझ्या वाढदिवसासाठी तुम्ही माझी पूजा केली, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे असा इथे ती विचार करत असते आणि रडण्याचं काम करत असते. आज तिच्यासाठी हा खूपच जास्त दुःखाचा दिवस असतो. किती नाही म्हटलं तरीसुद्धा राजन ह्या क्षणाला तिच्यासोबत होता. राजन इथे असल्यामुळे आणि वाढदिवस साजरा केल्यामुळे तिला आनंद होत असतो. इकडे मात्र रागिनी आणि कामिनी चरफडत असतात. आता समोर कमळी उभा असते. रागिनीला राग येत असतो. खाऊकी गिळू नजरेने तिला ती पाहत असते. आता शेवटी सरते शेवटीच कामिनी इथे कमळीच्या पुढे जाऊन उभा राहिलेली असते. त्यावरच आता इकडे मात्र कामिनी म्हणत असते, तुझी लायकी तरी आहे का माझ्या मुलीची बराबरी करायची, माझ्या मुलीच्या समोर उभं राहण्याची? तू समजतेस काय स्वतःला? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझी मुलगी या घरची राणी राजकुमारी आहे, राजकुमारी, समजलं तुला? आणि तुझी लायकी काय आहे तर तू ह्या घरचं पाय पुसणं आहे, समजलं तुला? तर इकडे दुसऱ्या बाजूला राधिका सतत ऋषीला कॉल करत असते आणि त्यावर ती म्हणत असते, नाही काही जरी झालं तरी सुद्धा ऋषी अगोदर घरी आल्याबरोबरच त्याला ही बातमी सांगायला पाहिजे की आईनं त्याच्या बाबतीत काय निर्णय घेतलाय म्हणून. इकडे आता कामिनी म्हणत असते, वहिनी तुझ्याबरोबर दोन शब्द काय गोड बोलायला लागली, दोन शब्द काय बोलून तुझे लाड करायला लागली तर तू इथे डोक्यावर बसणार आहेस का? अगं तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, त्या दोघी आजी नात्या आहेत, आत्ता जरी भांडल्या तरी सुद्धा दुसऱ्या क्षणाला त्या एकत्र येतील आणि एक होतील, पण तुझं काय, तुझं काय चाललेलं आहे? इकडे रागिनी मात्र सतत ऋषीला कॉल करत असते आणि कॉल करून त्याला हे सांगण्याचा प्रयत्न करत असते, ऋषी प्लीज तू लवकर घरी ये आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आईनं तुझ्या लग्नाचा विचार केलेला आहे. आता मात्र इकडे कामिनी जी आहे ती इथे कमळीला म्हणत असते, तू हे अजिबात स्वप्न इथे पाहण्याचा प्रयत्न करू नकोस की इकडे तुला काहीतरी मिळेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, इथे ती लाडकी आहे, त्या दोघी कधीही एकत्रच येतील आणि एक होतील, त्या शेवटी आजी नात्या आहेत, पण तुझं काय, तू तुझी जागा काय आहे? तुला एक गोष्ट सांगू का, ते दारामध्ये जे पाय पुसणं दिसतंय ना, त्या पाय पुसण्यासारखी तुझी जागा आहे. त्यावरच आता कमळी सगळं ऐकून घेतल्यानंतर ती म्हणत असते, अच्छा पाय पुसणं, ह्या पाय पुसण्याला पाय इथे ते स्वच्छ तरी करतं, पण पाय पुसणं कधीच घरामध्ये घाण करत नाही. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे कोण घाण करत आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला चार शब्द बोलण्यापेक्षा इथे तुमच्या चा नातीला चार शब्द नीट शिकवले तर ते चांगलं होईल कडू आजी. असं म्हटल्यानंतर आता कामिनीला राग आलेला असतो. कामिनी म्हणत असते, आत्ता हे जे काही आपल्यामध्ये बोलणं झालेलं आहे त्यातली एक गोष्ट जरी तू अन्नपूर्णा वहिनीला सांगितलीस तर याद राख, गाठ ह्या कामिनीशी आहे. त्यावरच कमळी म्हणत असते, नाही अजिबातच असं काही होणार नाही, मला मुळात चुगली करण्याची सवयच नाही आहे, काडी लावण्याची सवय नाही, जे काही असेल ते मी तोंडावरच बोलते. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडू आजी, मला ह्या गोष्टी शिकवण्यापेक्षा तुमच्या चार नाती नातीला चार चांगल्या गोष्टी शिकवा, जेणेकरून असं दुसऱ्यांसमोर तुम्हाला किंवा तुमच्या नातीला चार गोष्टी चार शब्द इथे ऐकून घेण्याची वेळ येणार नाही, असं खडे बोल इथे कमळीने कामिनीला चांगलेच सुनावलेले असतात. त्यामुळे कामिनीचा पर्दाफाश झालेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कामिनी अक्षरशः तोंडावरच पडलेली असते. एवढीशी छोटूशी कमळी आणि एवढ्या मोठ्या कामिनीला अगदी शब्दात गुंडाळूनच गार केलेलं असतं आपल्या ह्या कमळीने. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा कमळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.